नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपे आणि खूपच टेस्टी, अगदी झटपटीत तयार होणारे साबुदाण्याचे आप्पे किंवा उपवासाचे आप्पे. खूपच सोपी रेसिपी आहे. वरून जेवढे कुरकुरीत आतून तेवढेच सॉफ्ट असणारे ही रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला यातील एक पीस तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता आतपर्यंत किती व्यवस्थित कुक झाला आहे. अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. तयार केलेले साबुदाण्याचे आप्पे तुम्ही दहीसोबत किंवा कुठल्याही उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कुरकुरीत साबुदाण्याचे आप्पे बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा जिरे, एक चमचा मीठ, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी भिजवलेला साबुदाणा टाकून त्यामध्ये दोन उकळलेले बटाटे किसून घ्यायचे आहे. वाटलेलं वाटण यामध्ये टाकून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अशा पद्धतीने आप्प्यांसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याचा लाडू वळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकी साबुदाण्याचे लाडू वळून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशाच पद्धतीने इथे आपण सर्व लाडू तयार करून घेतले आहे. त्यानंतर गॅसवर आप्प्याचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यावर थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर प्रत्येकी भांड्यामध्ये एक एक आप्पे ठेवून त्याच्या संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून यावर झाकण ठेवायचं. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता की एका बाजूने आप्पे चांगले कुरकुरीत झाले आहे, तर दुसऱ्या बाजूने ते पलटी करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने पुन्हा एकदा तीन मिनिटं झाकण ठेवून बाकीचे आप्पे तयार करून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता की अतिशय कुरकुरीत असे आप्पे तयार झाले आहे. तयार झालेले आप्पे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे व पुन्हा एकदा बाकीचे आप्पेसुद्धा इथे मी तयार करून घेते.
आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच टेस्टी आणि खूपच सोपी, कमी वेळामध्ये तयार होणारी झटपटीत आणि झणझणीत उपवासाचे आप्पे किंवा साबुदाण्याचे आप्पे, अतिशय कुरकुरीत रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.